गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग 26मध्ये आज आपण ऐकणार आहोत विभूती ठरली अमृतवल्ली. सद्गुरूंच्या लीला या अतर्क्य असतात, त्या आपल्या कल्पनेच्याही पलीकडच्या असतात, हेच खरं. आपल्या भक्तावर ते कधी आणि कशी कृपादृष्टी करतील, आपल्या कार्यासाठी ते कोणाची निवड करतील हे काही सांगता येत नाही. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. बघा, जो सद्गुरूंना अनन्य भावाने शरण जातो, सद्गुरू त्याचा हात कधीही सोडत नाही. एक वेळ या मायाजाळाने तुम्हाला सद्गुरूंचा विसर पडेल, पण सद्गुरू आपल्याला कधीच विसरत नाहीत बरं का. म्हणून तर विभूती पोहोचवण्यासाठी निवड हरी लोखंडेची केली आणि विभूतीचा प्रचार आणि प्रसारासाठी शंकर गोविंद शिंदे आणि लक्ष्मीबाई यांची निवड केली. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील दिघंची हे व्यापारी पेठ असलेलं गाव. याच गावातील ढोलेमळ्यात राहणारे बाबूराव उर्फ शंकर गोविंद शिंदे अण्णा लष्करी सेवेत असल्याने खूपच शिस्तप्रिय आणि अभ्यासू वृत्तीचे. पत्नी लक्ष्मीबाईसुद्धा अत्यंत सुस्वभावी व आपल्या दैवी शक्तीच्या माध्यमातून इतरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करणारी. पदरी चंद्रकांत आणि अशोक ही लहान मुलं असा छोटासा सुंदर संसार. कदाचित शिंदे अण्णांचा आणि लक्ष्मीबाईंचा भावशुद्ध असल्याने बाबांनी विभूती कार्यासाठी आपल्या या लेकरांची निवड केली असावी. अशा या छोट्या सुखी परिवारावर बाबांची कृपादृष्टी झाली आणि हरी लोखंडेच्या माध्यमातून बाबांची विभूती शिंदे अण्णांच्या घरी आपसुकच पोहोचली. लक्ष्मीबाईंच्या अंगी मायाक्का देवीचा संचार होत असल्याने आजूबाजूच्या भागातील अडले नडलेले लोक आपल्या समस्यावर उपाय शोधण्यासाठी शिंदे अण्णांच्या घरी येत असत आणि म्हणूनच हरी लोखंडेसुद्धा बाबांनी दिलेल्या विभूतीची सत्यता पडताळून पाहण्यासाठी येथेच आला होता. पण खरं तर ही सद्गुरूंचीच लीला होती. जनसेवेसाठी ही विभूती आणि ओम गुरुदेव नमः शिवाय हा अमृत संजीवनी मंत्र तिथे पोचवायचा होता. सद्गुरूंनी जनसेवेच्या कार्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात मुहूर्तमेढ रोवली होती. पुढे काही दिवसांनी असाध्य व्याधीने ग्रासलेली एक महिला लक्ष्मीबाईंकडे आली.
दुर्धर व्याधीमुळे त्या महिलेच्या अंगावर मांसही शिल्लक राहिले नव्हते. गालपाडे आत गेली होती. तिची काया क्षीण झाली होती. अंगात त्राणही उरले नव्हते. अनेक वैद्य हकीम करून करून शेवटी ती लक्ष्मीबाईंकडे आली होती. निदान इथे तरी आपला आजार बरा होण्यासाठी काही दैवी उपचार मिळावा या उद्देशाने ती मोठ्या आशेनं आली होती. लक्ष्मीबाईने देवीचा कौल घेतला. पण या महिलेच्या जीविताची हमी नाही हे लक्ष्मीबाईंना स्पष्ट जाणवले. त्या महिलेला आपण आपल्या दैवी शक्तीने काहीच मदत करू शकत नाही हे जाणून लक्ष्मीबाई निराश झाल्या. त्यातच त्या महिलेला बिलगून बसलेली तिची लहानगी लेकरं बघून त्या अधिकच व्याकुळ झाल्या. ही लहान निष्पाप बाळं आपल्या आईच्या मायेला कायमची मुकणार हा विचार त्यांना प्रचंड अस्वस्थ करू लागला. या मुलांसाठी तरी ही बाई वाचलीच पाहिजे म्हणून त्या पुन्हा पुन्हा त्यांच्या देवीची मायाक्काची मनधरणी करू लागल्या. पण देवीचं उत्तर काही केल्या बदलेना. बाईचा आयुष्यकाळच संपत आलेला. निराश झालेल्या लक्ष्मीबाईंनी ही बाब आपल्या पतीला म्हणजे शिंदे अण्णांना सांगितली. त्यांनाही हे ऐकून प्रचंड वाईट वाटले. दुसऱ्यांची दुःख पाहून ज्याच्या हृदयी करुणा प्रकट होते तीच खरी सद्गुरूंची लेकरं असतात आणि म्हणूनच विभूती कार्यासाठी बाबांनी शिंदे अण्णा आणि लक्ष्मीबाई यांची निवड केली होती. काहीही झाले तरी ही बाई तेवढी वाचलीच पाहिजे या विचारात असतानाच शिंदे अण्णांना हरी लोखंडेने दिलेल्या विभूतीची आठवण झाली. दोघा नवरा बायकोच्या मनात कुतूहल निर्माण झाले. काहीतरी मार्ग नक्कीच निघेल, शेवटचा प्रयत्न म्हणून तरी हे आपण करून बघू असा विचार करून देव्हाऱ्यावर जपून ठेवलेली बाबांच्या विभूतीची पुडी उघडली व त्यातील थोडीशी विभूती कागदात बांधून शिंदे अण्णांनी त्या बाईच्या हाती दिली आणि सांगितले, सद्गुरू कचरनाथ बाबांची विभूती आहे. ही विभूती नित्यनियमाने घेत राहा, म्हणजे लवकर बरी होशील. अण्णांच्या तोंडून हे आत्मविश्वासाचे बोल ऐकून त्या आजारी बाईला मोठा धीर आला. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. अण्णांना आणि लक्ष्मीबाईंना नमस्कार करून ती बाई जायला निघाली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघताना या दोघांचा जीव कासावीस झाला.
अण्णांनी डोळे मिटून हात जोडले आणि कधीही न पाहिलेल्या कचरनाथांना कळकळून विनंती केली, बाबा काहीही करा, या बाईला तेवढी वाचवा. या लहान बाळांना उघड्यावर पडू देऊ नका. माझी एवढी विनंती ऐका बाबा. आणि अहो आश्चर्य, शिंदे अण्णांनी बाबांना निस्वार्थ भावनेनं मारलेली ती हाक बाबांच्यापर्यंत पोहोचली. कारण करते आणि करविते तेच आहेत. सद्गुरूंना अशक्य ते काय आहे सांगा. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य, तुम्ही कोण हे ओळखणेही मानवान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करता, जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य निवर्तमान हो तुमच्या हातात, महाकाळ हा तुम्हा पुढे हो होई भयभीत. आणि खरोखरच काळाने सद्गुरूंपुढे हात टेकले. 3-4 महिने असेच उलटून गेले आणि अखेर तो दिवस उजाडला. सकाळचे 9-10 वाजले असतील. तोच अण्णांच्या दारात एक बैलगाडी येऊन थांबली. त्या गाडीतून काही पुरुष, काही महिला अशी 7-8 माणसं उतरली. कोण आले हे पाहण्यासाठी अण्णा दारात आले. अण्णांना आलेलं बघून त्यातल्या एका बाईने अण्णांचे पाय धरले. अण्णांना वाटले कोण पाहुणी आली ही, म्हणून अण्णा निरखून पाहू लागले. पाहता पाहता अण्णांना काहीतरी आठवलं, ओळख पटली आणि त्यांचे डोळे आश्चर्यानं चमकले. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. अण्णा लहान मुलासारखे लक्ष्मीबाईंना हाका मारू लागले. अण्णांचा आवाज ऐकून लक्ष्मीबाई लगबगीने धावतच आल्या आणि पुढचं दृश्य पाहून त्यांनाही आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. 4 महिन्यापूर्वी मरायला टेकलेली बाई आज अगदी ओळखूही येत नव्हती. ठणठणीत बरी झालेली ती बाई छान दिसत होती. तिची प्रकृती पाहून अण्णा आणि लक्ष्मीबाईंच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. सद्गुरूंची लेकरं ही अशीच असतात, दुसऱ्याचे दुःख पाहून दुःखी होणारी आणि दुसऱ्याचे सुख पाहून आनंदी होणारी. आलेली बाई समाधानाने त्यांना म्हणाली, तुम्ही मला कचरनाथ बाबांची विभूती दिली म्हणूनच माझा जीव वाचला, माझा प्रपंच टिकला, सुखाचा दिवस मला दिसला. तुमचे उपकार मी कसे फेडू हेच मला कळत नाही. त्या बाईचा नवरा हात जोडून डोळ्यात पाणी आणून म्हणाला, जिच्या जीविताची आम्ही आशा सोडली होती, पण तुमची भेट झाली आणि माझी बायको मरता मरता वाचली.
अण्णा आणि लक्ष्मीबाई यांना हे सर्व ऐकून मनोमन खूप समाधान वाटले. सगळ्यांनी आशा सोडली, पण या संताच्या विभूतीने साथ दिली हे सत्य त्यांना पटलं. कारण नियतीला आणि मृत्यूला हार मानायला लावेल अशी एकच गोष्ट आहे या जगात, ती म्हणजे गुरुकृपा. आलेली मंडळी आभार मानून कचरनाथांच्या नावाला धन्यवाद देऊन परत निघून गेली. श्रोते हो, आजचा गोष्टीरूप भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र अजिबात विसरू नका. बाबांच्या अशाच नवीन गोष्टीसह आपण पुढील भागात लवकरच भेटू. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.